नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आळंदीच्या यात्रेतली शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी काय काय शॉपिंग केली आज तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एवढी सगळी शॉपिंग मी केलेली आहे आळंदीच्या यात्रेत. तर आता हे सगळं माझं नाही आहे, यातलं मला काही गावाला न्यायचं आहे आणि काहीच वस्तू आहे ज्या मी इथं घेतल्या आहेत घरात. तर ना आळंदीच्या यात्रेत ना खूप दुकानं असतात आणि त्यामुळं ना बार्गेनिंग खूप करता येते आणि स्वस्त पण मिळतं. तर खूप मोठी यात्रा भरते आळंदीची आणि आता आम्ही ना दरवर्षी आळंदीच्या यात्रेला जातोच, कारण आम्ही आळंदीपासून जवळच राहतो त्यामुळं. तर एवढी सगळी शॉपिंग केली आहे. चला तर मग मी दाखवते तुम्हाला की आता मी हे काय काय घेतलेलं आहे. तर गावावरून पण मला फोन करून सांगतात की बाबा आळंदीच्या यात्रेतनं स्वस्त भेटतं, मग आम्ही तुला पैसे देतो, तू आमच्यासाठी पण घे. मग मी ना त्यांच्यासाठी पण घेते शॉपिंग, जाते करते. तर 3-4 दिवस चालते आळंदीची यात्रा आणि भरपूर असतं, पाटवाले असतात, पोळपोट, तसंच लोखंडाची भांडी आणि आपलं घर संसाराला लागणारं सगळं. त्याच्यानंतर ब्लँकेट, तर हे ब्लँकेट पण मी घेतलेले आहेत 4. आणि चला बाकीचं काय काय घेतले मी ते तुम्हाला दाखवते. तर ही पर्स घेतलेली मी, खूप दिवसांपासून मला ना पर्स घ्यायची होती, माझी खराब झाली होती, तर ही पर्स घेतलेली आहे. तर हिचा ना असा कलर आहे, छान आहे आणि ही पण मी बार्गेनिंग करूनच घेतलेली आहे. तर अशी आहे ही पर्स. त्याच्यानंतर ना हे पाट घेतलेले आहेत आणि हे पाट ना खूप स्वस्त पडतात आळंदीच्या यात्रेत. खूप पाटावाले असतात, त्याच्यामुळे ना ह्या दुकानात नाही तर त्या दुकानात, जिथं आपल्याला कमी रेटमध्ये मिळेल ना तिथं घ्यायचं, म्हणजे बार्गेनिंग भरपूर करता येते. तर बार्गेनिंग करूनच हे पाट पण घेतलेत. हे माझ्या बहिणीसाठी घेतले ते, तिला लागत होते पाट. तर 100 रुपयाला एक पाट घेतलेला आहे आणि पाटाची साईज पाहू शकता तुम्ही, खूप मोठी आहे. तर 100 रुपयाला एक पाट घेतलेला आहे. असे 2 पाट घेतलेले आहेत. त्यानंतर ही ब्लँकेट घेतलेली पण घेतलेली आहे आणि हे एक ब्लँकेट 350 रुपयाला पडलेलं आहे. तर मागच्या वर्षी थोडे कमी रेटमध्ये घेतले होते आम्ही, पण ह्या वर्षी थंडी खूप आहे ना, त्यामुळे त्यांनी पण त्यांचे रेट ना फिक्स केलेत, 350 रुपयाला एक असे. तर हे ब्लँकेट घेतलेले ते. त्याच्यानंतर ना हे लाटणं घेतलेलं आहे आणि खूप छान याची फिनिशिंग वगैरे खूप छान आहे. त्यानंतर ना हे 2 पोळपोट घेतलेले ते. तर माझा इथला पोळपोट आहे ना त्याला चीर गेलेली आहे, माझ्या लग्नाचा पोळपोट आहे आणि त्याला चीर गेली आहे खालून, म्हणून म्हटलं एक नवीन पोळपोट घेऊया इथं. आणि एक पोळपोट ना मी गावाला घेतला, गावासाठी घेतला आहे.
तर हे दोन पोळपाट घेतलेत. एक मी गावासाठी घेतलं, तर गावच्या घरी ना सासरी माझ्या काय होतं, मोठा पोळपाट आहे आणि तो मला ना वापरायला रोज एवढा मोठा घ्यायचा. त्याच्यामुळं ना जेव्हा जेव्हा मी जाते ना गावाला तेव्हा चपात्या बनवताना ना मला दरवेळेस ना असं वाटतं की छोटा पोळपाट असावा, म्हणून हा एक पोळपाट मी गावासाठी घेतला आणि एक मी इथल्यासाठी घेतला, कारण इथला पण पोळपाट माझा खराबच झाला. तर हे पोळपाट पण ना एकदम स्वस्त पडले, 200-200 रुपयाला हे पोळपाट घेतले ते. त्यानंतर ना ही लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर खूप दिवसांपासून अशी कढई घ्यायची होती, म्हणजे असं याच्यात काही पण तळायला, तर ही अशी कढई घेतलेली आहे. आणि त्यानंतर हा तवा घेतलेला आहे लोखंडाचा, जो मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता. आणि आळंदीच्या यात्रेत म्हटलं येतीलच ना हे तव्यावले वगैरे, तर मग स्वस्त भेटेल म्हणून मग हा तवा घेतलेला आहे. आणि खूप मोठा तवा आहे हा, साईज याची 11 आहे. तर असा आहे तवा हा. त्यानंतर आपल्या घर संसाराला लागणाऱ्या ह्या वस्तू घेतल्या ते. तर त्यामध्ये ना हे वायपर घेतले ते मी, गावाला पण न्यायचं आहे मला एक आणि इथंच पण घेतलाय मी एक. तर हा 10-10 रुपयालाच मिळालेला आहे. तसं जर दुकानामध्ये घ्यायला गेलं ना तर 20 आणि 30 रुपयाला हा एवढा साधावाला देतात ते. पण ना हा मी खूप वेळा वापरलेला आहे ना, तर हा भारी टिकतो, त्याच्यामुळे घेतलाय. डीमार्टमधून पण मी एक आणला होता, पण त्याच्यापेक्षा ना मला हाच आवडतो, 10-10 वाले आपले, आणि बरेच दिवस जातात. तर हे दोन वायपर घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना हे जे आहेत ना पळी गाळणी, हे सगळं 20-20 रुपयाला होतं. काही पण घ्या 20 रुपये, काही पण घ्या 20 रुपये. त्याच्यामुळे ना हे उलटणं, त्याच्यानंतर हे असा चमचा, ही एक वाटी घेतलेली छोटीशी, त्यानंतर सुरी घेतलेली आहे. आणि माझी पळी ना तुटली होती, तर मग एक पळी पण घेतली. तर घर संसाराला <laughs> आपल्या संसाराला लागणारी ही भांडी ही एवढी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे सूप घेतले 20 रुपयाला आणि मला हे सूप खूप आवडलं. आता याच्यात मी दळण करेल की नाही माहीत नाही, पण ना मला हे खूप आवडलं. जरी दळण नाही केलं तरी मी ना ते असं घरामध्ये डेकोरेशन म्हणून कुठंतरी किचनमध्ये लावू शकते, म्हणून हे सूप पण मी घेतले आणि खूप सुंदर आहे, छोटूसच आहे, त्याच्यामुळे हे सूप मला खूप आवडलं. <laughs> पाहू याच्यात दळण करून पण पाहिल मी की याच्यात असं होतंय की काय दळण. तर हे छोटंसं सूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय दाखवायचं राहिलं तुम्हाला, तर याच्यामध्ये आपले क्लिप वगैरे घेतले ते, बांगडे घेतले ते, आणि याच्यात पण क्लिपच घेतले ते. तर हे क्लिप आईंसाठी घेतले ते, ते असे क्लिप लावतात ना, तर हे असे क्लिप घेतले ते. आणि हे पण खूप स्वस्त मिळाले नाही का, तसे दुकानात महाग मिळतात, पण यात्रेमध्ये घेतले ना तर एकदम स्वस्त मिळतात. हे क्लिप घेतलेत आणि याच्यामध्ये ना आपले क्लिप वगैरे आहेत, आपण जे लावतो ना डोक्याला ते क्लिप आहेत. तर एवढीच होती माझी शॉपिंग, एवढंच घेतलेलं आहे मी. तर.
तर ह्या बांगड्या घेतल्या ते हिरव्या बांगड्यांमध्ये घालण्यासाठी. त्यानंतर हे असे क्लिप घेतले ते कानातलं, नंतर क्लिप, त्यानंतर हे छोटंसं सूप. आता ही सगळी शॉपिंग मी तुम्हाला दाखवली आणि सगळी दाखवण्यासाठी ना मी एका जागी सगळी जमा केली होती. आता परत ना सगळं जागेवरती नेऊन ठेवते, ज्याच्या त्याच्या जागेवरती जे ते ठेवायला लागेल. तर हे पाट पण आता मी ना ठेवून देते. त्याच्यानंतर ही माझी पर्स. आणि ना मला माहीत नाही का, पण मला ना ही अशी छोटी छोटी भांडी घ्यायला, घरामध्ये ना भांडी वगैरे घ्यायला खूप आवडायला लागले. म्हणजे मी कुठेही गेले ना, मला छान एखादं भांडं दिसलं ना, मी ती घेऊनच येते. हे ओरडतात मला की घरात आहे ती भांडी आधी संपव, पण छान वाटलं तर मी घेऊन येते. चला तर मग आता हे सगळं मी ते जागच्या जागी ठेवून देते.
सामान आहे.
तुम्हाला दाखवण्यासाठी एका जागी जमा केलं होतं सगळं, तर आता हे सगळं ठेवून देते. चलो बाय.